हाय नमस्कार, काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण, चहा पाणी? चहा पाणी आता उगाच म्हणतोय बरं का मित्रांनो, मी जेवणच म्हणावं लागलं. होय पिंके?
मग काय झालं? जेवणाचा टायमिंग आहे.
आलतो कामावून मगाशी मित्रांनो. तर कसं होतंय माहीत आहे का, मी काय करतोय, पिंकेला म्हणलं व्हिडिओ काढतो म्हणलं, कारण की विषय काय होतोय मित्रांनो, कारण की कामावर गेल्यावर काय व्हिडिओ बिडिओ काढता येत नाही तर काय, कारण की ते आपलं उक्त काम असतं, अंगावरचं काम त्याला म्हणायचं, जेवढं करल
थोडं कमी.
हा मग तीच की. मायरोचा पण चाललाय अभ्यास.
बसावली पळत अभ्यासाला काय.
मग काय तर काय होतंय मित्रांनो, सकाळचं जर पहाटे 7ला गेलं का नाही, संध्याकाळी 6:30 7 वाजता ते यायला. तर जेवण अजून काय आपण केलं नाही, जेवण करायचंय आपल्याला. सकाळी पिंकीनं मस्त मध्ये असा डबा पण करून दिलता आपल्याला, मस्त मध्ये अशी भाजी करून दिलती, ज्वारीची भाकर करून दिलती, मटकीची उसळ आणि ज्वारीची भाकरी. चाललाय पिंकीचा आता स्वयंपाक. तर आपल्या भरपूर भावा बहिणींना असं म्हणजे म्हणणं होतं की राजूभाऊला बघायचं. तर मित्रांनो का आता संध्याकाळचं आपला आलेला आहे तुमचा राजुभाऊ. गणपतीची आरती केली आल्यानंतर, आरती केली आपल्या गणपती बाप्पांचं विसर्जन आता मंगळवारी आहे 11 तारखेला, कुणी 9 तारखेला करतं, कुणी 10 तारखेला करतं.
छान. अहो, कुणी तर आजच विसर्जन केलंय.
आज केलं की मग आज 9 दिवस नाहीत वय झालं.
सांगोली जिल्ह्याकडे पण आज झाले विसर्जन.
हा होय की मग 9 दिवस झालं आज की मग तुम्हाला सांगतो आज कोण विसर्जित करते त्या गणपतीला. आता काय काय म्हणजे जावायला लागलं बा, झोप लागली मला तर.
जेवायचं कोण?
दाढी कठीण करून आलोय मी पण, भरपूर अशी केस वाढली होती मायरोची पण कटिंग केली होय मायरो.
एवढे पण नव्हती कमी करायची माझ्या केस. तिचा बर्थडे आलाय, तिचा बर्थडे आलाय, जरा थोडी असती तर आणखी भारी झालं असती.
असू द्या ग, काय नाही अडचण,
येणी तिने फणी घालाय, आता तिला येणी कशी घालायची?
असू दे होईलच की बड्डे.
तिला आंबाडा लय आवडतो, केस राखी तिची.
नको आंबडा आणि काय होय मायरो,
मला घालायचं.
<laughs>
नकोय
मला घालायचं.
आता मायरेला बुंदीच
नको नको,
मला घालायचं.
करून आणली.
बरं घाल, केस वाढल्यावर घालायचं काय.
घालायचा केस वाढल्यावर, लगेच नको रडू.
अजून लय बारकुस आहे तो, एवढीशीच आहे, एवढीशीच. आमचं एवढंसच पिल्लू आहे बारकुस, कोंबडीचं पिल्लू चिटुकलं. हा का मायरो चाललंय अभ्यास, काय काय लिहिलंय दाव भाऊ बहिणींना.
मावशांना काकांना दाव कसं एक दोन काढते.
भरपूर लिहिते, 8 पर्यंत लिहिते, 8 10 पर्यंत 20 पर्यंत.
पिंकीत चाललाय स्वयंपाक.
या भावा बहिणीनं आता जेवण करणार आम्ही, पण जेवण करूच तर तुम्हाला काय बघायला नाही मिळणार, कारण एकच चाललाय स्वयंपाक चाललाय म्हणून. झाले कालवण झाले. आता सासूबाईंनी मगाशी काय टायटल दिला नव्हता व्हिडिओला, मी वाचला, सून मला भाकर द्यायना म्हणून गॅस संपलाय त्यांचा. बाबा आता त्यांना करू नका म्हणलं बी नाही, पण ह्याच्यावर गॅसवर पण त्यांचं म्हणणं आहे तसं, तर चला त्यांच्या म्हणण्याने चालायचं.
तिला काय कोण करू नका म्हणताय वय. असू दे,
भावा बहिणीनं काय केलंय त्यांना जास्त कालवण केलंय,
किती बी जवळ करा माणसाला, पण नाही काय.
बरं केलंय जास्त कालवण आपलं. ते म्हणले आम्ही सकाळी भाकरी
मी तर कोणालाच काय भाऊ बहिणीनं बोलत नाही. मी तर कष्ट पाणी करून लागलो एक तर मारायला. माझ्या मागं लई हिळकी आहे ती भाऊ बहिणीनो. पिंकीचा दवाखाना हाय, मायरो त्यात आजारी. मी तर मला तर ती झाला चिकनगुनिया, मी तर गेलो पण नाही दवाखान्यात. रक्त लघवी चेक केले तरी पडू परतीचं तिकडंच. मग काय करायचं?
दवाखाना करायला लय भावा बहिणीला लागतो पैसा, त्यात वेगळंच मला वाढवून ठेवलंय.
दवाखान्याची पायऱ्या लय बेकार.
इन्फेक्शन काय तर झालंय माझ्या शरीरावर. काय
आता मरमर करतोय कष्ट. बघा हात किती फाटल्यात बघा, बघा तुम्हीच बघा. हो का, हिथं फाटलाय, हिथं फाटलाय, हो का हिथं फाटलाय. सोपं आहे का चाकूचं काम?
फाटले फाटकी बाबांचं सगळं फाटके,
कुठं फाटलंय दाखवा.
नाही नाही, किती फाटलाय बघ की. हो का
भरपूर फाटले राहा. आता काय करायचा प्रपंच या.
हो काय मम्मी?
मी आता अशा अवस्थेत नसती तर मी पण कामाला गेले असते नसती.
होय की मग मी तुम्हाला काहीच म्हणत नाही. तरी इकडं बोटात काटा हाडकाव शिरलेला ते तर किती दुखतोय, ती सुद्धा तुम्हाला काय बोललो नाही मी, आहे का माहिती?
आता मी तुमच्यासाठी आहे का हलते का कुठं कुठं सुद्धा जाईना. मला आता तिकडं माझ्या माहेरात बोलवते ती भावा बहिणीनं, पण काय करू तिथं तरी जाऊन.
जा म्हणतोय मी तर जायचं असलं तर.
नको, इथंच करायची इकडं डिलिव्हरी.
तर राहते कामा आलंय अजून भाऊ बहिणीनं, राहते कामा म्हणलं जावं, कारण की पिंकीची पण डिलिव्हरी आलेली आहे.
कशाला जाताय राहत्या कामाला,
डिलिव्हरीला पण पैसे लागणार आहेत. कसं आहे, किती जरी काय केलं तरी आपलं आपल्यालाच बघावं लागेल मित्रांनो. आपले लेकरं बाळ आहे ते आपला प्रपंच आहे म्हणल्यानंतर आपल्यापासून कोणाला
त्रास नाही झाला.
त्रास नाही झाला पाहिजे. त्यासाठी मी जेवढी मायाच्याने होईल तेवढी वाढत अंतर मी करतोय आज मित्रांनो. पिंकी तर मला कितीतरी दिवस म्हणले घरी राहा घरी राहा, मी तर घरीच राहत नाही,
करायचं सारखी म्हणते मी भावा बहिणीने एक दिवस तरी घरी राहावा,
अजिबात नाही.
पण नाही तर घरी राहतच नाही.
जाऊ द्या मरू द्या, आपलं कसं आहे चटणी मीठ खराटा आळणे आपलं खायचं. जेवढं आपल्या नशिबात लिहिलेलं आहे तेवढं तर 100% मिळेल.
ते नशिबातलं कोणी.
होतं का भावा बहिणींनो?
वा, तर काय झालंय बघ.
आणि कसं आहे, आपला त्रास कोणाला होऊन द्यायचा नाही, एवढं फक्त आपलं डोक्यात ठेवलंय.
काय झालंय बघ किंवा.
हा,
काय झालंय?
काय झालंय?
फुगले.
अरे अरे, सोराट पिराट फिरलंय का?
फिरला असं.
हे का मायरोच झालं बघा चालू आता. सोराटच फिरलं कडे. आग डास चावलाय मायरो.
चावलं म्हणून तरच फुगलंय.
हो, फुगलंय फुगलंय.
हो.
चाललाय पिंकीचा स्वयंपाक.
मम्मी, ओय.
कसं आहे काय का असाना मित्रांनो, पिंकीला इचरा मी काय करतोय.
मम्मी.
होय पिंकी?
हा.
आपला बाजार हाट भरून घ्यायचा. त्या भगवंताची कृपा, स्वामींची कृपा आमच्या एवढी आहे का नाही, भरपूर आहे.
अंगात बळ असलं ना कुठंच कमी पडणार नाही.
हा, कधीच कमी पडणार नाही. आणि कोणा पुढं हात पाय पसरलं ना ती काय करतय माहित आहे का, थोडस चेष्टा करतय माणूस.
कष्टाला फळ आहे.
होय,
मग काय? ते करून घ्यायचीच नाही चेष्टा.
त्याच्यामुळं कोणापाशी हात पण पसरायचं नाही आणि पाय पण पसरायचं नाही आणि चेष्टा करून घ्यायची नाही. आपण धनदाकट आहे काय, आपल्याला दोन हात देवान दिलेला आहे तर भगवंताने दोन पाय दिलेला आहे, तर आपल्या परपंचासाठी आपणच राबायचं.
जिद्द येईल मोठी असते.
हा,
जिद्द जर असली ना भाऊ बहिणींना अंगात, सर्व पण काय पहिलं जसं होतं तसं पुन्हा उभं करायचं होणार.
काही करू शकते, पहिलंच की. आणि गणपती बाप्पा पण आम्हाला लय पावतात बरं का. अगं मायरोची कठीण कशी काय वाटते या?
बाबा,
पोरावून पोरावून वाटते.
तुम्ही पोरांवानी करता येईल कटिंग.
आणि मग तुम्हालाच आवडले की माझी पण केली हो का कठीण, माझं तर सकाळच पडलंय समज.
हा, माझं नाही टकाल पडलं.
तुला आहे ते बाबा लय केस.
तुम्हाला तर नाही ती.
हा हा,
तुम्ही टकालच आहे.
टकला बाबा, चम्मन गोटा
तुम्हाला आवड फिरम्या म्हणून तुम्हाला आवडलंय वेळ टक्काल.
नाही बाबा, नाही
आ, आवडलंय ना?
आवडलंय.
आवडलंय ना?
दोनच भाकरी करते, पप्पा बसायला यायला.
मग समजी केस कापून टाकायची आणि टकलाच करायचा.
असू दे, दोनच कर, तुला नाही उगा त्रास नाही तुला मला द्यायचा. तिला पण बसा येत नाही भाऊ बहिणीनं, कसं होतं आता.
पाय पसारते उगाच.
मम्मी, मम्मी,
भाकरी करत करत पाय पसारते.
मला काय कामावर व्हिडिओ काढा येत नाही तर त्यामुळं भाऊ बहिणीनं काय करतोय मी माहित आहे का?
मम्मी,
मी भावा बहिणीला म्हणलंच होतं पुढला व्हिडिओ भावा बहिणीनं कधी पण येईल, पण मायरूच्या पप्पा सोबत येईल.
मम्मी.
हो छान, एक दोन काढलं मायरू.
होय की, होय की. कसं आहे, लोकांच्या रानात जायचं म्हणल्यानंतर मित्रांनो मस्त आपलं हातावलं जरी काम असलं तरी तिथं जेवण सुद्धा उभ्याने केल्यावर करावं लागतंय.
तू कसली नसतं ना अभ्यास करतेस का? सपाट्यात टाकेन मग. मग अशी दप्तरात काढायला गेली, तिच्या नाकाला लागली ना, आता दप्तर ठेवायला गेली पायाला लागून बसली.
आ?
बरं थांब, महिन्याला ठेवतो, चल. कुठं लागलं?
येडी पोरगी. अहो, शाण्यावानी वागायची काय माहिती.
टाक ह्याच्यात, टाक ह्याच्यात, चल. मायराचं दप्तर भरतो बघा हो का.
आटून गेलंय सगळं, काय सुद्धा राहिलं नाही.
मग कशाला शिवलं नाही त्या तिच्या
बरं घ्या कंपास.
हाय.
शिवायला तर येतंय का दत्तरा तरी?
काय केलंय पिंकी कालवण?
बैंगन बैंगन केले, उसमें हुलगे डाले, हुलगे <laughs> कर आलेले हुलगे.
वांग्याचं कालवण आणि बाजारात ना मित्रांनो काल आणलेलं हुलगं ते पिंकीनं त्यात मिक्स केलेलं आहे बघा.
मस्त असं केले रबरबीत चमचमीत झणझणीत कालवण. या सर्वजण जेवायला. वाढीव कालवण केले. आता ह्यांचा गॅस संपलेला आहे, त्यांना पण द्यायचं कालवण आपल्याला. भाकरी आहे त्या दोन्ही त्यांच्यात, म्हणून काय भाकरी केल्या नाहीत भावा बहिणींनी.
तर चला मग मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.
अगं मम्मी, बघ फाटलंय का?
घ्या तर सर्वांनी काळजी. Bye bye.
बाय.